आपण अनुकूल. तर चैतन्यानुविधायी म्हणजे चैतन्याला अनुसरून. आता चैतन्य म्हणजे काय? तर ज्ञान आणि दर्शन. मग ज्ञान आणि दर्शन याचं जे परिणमन आहे, ज्ञान गुणाच्या ज्या पर्यायी आहेत त्या पर्यायी म्हणजे उपयोग, दर्शन गुणाच्या ज्या पर्यायी आहेत त्या पर्यायी म्हणजे उपयोग. आता जोपर्यंत <clears throat> केवल ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत हा दर्शनोपयोग आणि ज्ञानोपयोग क्रमाने असतो. म्हणजे ज्ञान होण्यापूर्वी जो उपयोग आहे तो दर्शनोपयोग आहे, क्रमाने आहे, आणि म्हणून हे दोन्ही भाव किंवा दोन्ही परिणाम चैतन्याचे सांगितलेले आहेत. जेव्हा केवल ज्ञान प्राप्त होते त्याच क्षणी केवल दर्शन असते, म्हणजे त्यावेळेला मात्र उपयोग दोन्ही प्रकारचा असतो, ज्ञानोपयोग आणि दर्शनोपयोग. काय फरक लक्षात आला? उपयोग म्हणजे काय? चेतन गुणाची पर्याय. चेतन गुणाच्या पर्यायी किती? दोन, ज्ञानोपयोग आणि दर्शनोपयोग. जोपर्यंत केवल ज्ञान होत नाही तोपर्यंत ह्या पर्यायी कशा राहतात? क्रमाने राहतात. ज्ञान होण्यापूर्वी दर्शनोपयोग असतो आणि मग ज्ञानोपयोग होतो. पुन्हा दुसऱ्या वस्तूचं ज्ञान करायचं असेल तर दर्शनोपयोग होईल, पुन्हा ज्ञानोपयोग होईल, असा क्रम त्यामध्ये राहील. पण जेव्हा केवल ज्ञान होते त्या क्षणी मात्र दोन्ही उपयोग एकाच वेळी असणार आहे. म्हणजे चेतन गुणाचं जे कार्य आहे त्या चेतन गुणाच्या कार्याला, परिणामाला, पर्यायीला उपयोग असं म्हटलेलं आहे. आता हा उपयोग कसा आहे, किती प्रकारचा आहे, तर तिथं सांगितलं 272वा पॅराग्राफ संस्कृतमध्ये, तद भेद प्रदर्शन अर्थम आह, की
हिंदी टीका वाचून घ्या.
वाचते, एवढं घेऊन घेते. सद्विधोष्ट चतुर्भेदाः. <clears throat> किती प्रकारचा आहे तो? द्विविधो, विधो म्हणजे प्रकार, इथं दोन प्रकारचा, दर्शनोपयोग आणि ज्ञानोपयोग. आणि पुन्हा दोन भेद सांगितले, अष्ट आणि चतुर. अष्ट म्हणजे 8 आणि चतुर. तर जो ज्ञानोपयोग आहे तो 8 प्रकारचा आणि दर्शनोपयोग 4 प्रकारचा. आता हा 8 प्रकारचा ज्ञानोपयोग कोणता? तर मतिज्ञान, श्रुतज्ञान, अवधिज्ञान हे कु म्हणजे कुमती, कु अवधी आणि कु श्रुत हे 3. आणि सम्यक ज्ञान, सम्यक मतिज्ञान, श्रुतज्ञान, अवधिज्ञान किती झाले एकूण? 6.
मनपर्याय ज्ञान 7 आणि केवल ज्ञान 8. असे हे किती उपयोग झाले? 8. कोणाचे झाले हे? ज्ञानोपयोगाचे. आणि दर्शनोपयोगाचे कोणते होईल? अचक्षुदर्शन, चक्षुदर्शन, अवधी दर्शन आणि केवल दर्शन, असे 4. हे 8 आणि 4 यांची जर बेरीज केली तर किती होतील? 12. म्हणजे वास्तविक उपयोगाचे भेद किती आहे? 12 आहे. हिंदी 271. जो अंतरंग और बहिरंग दोनों प्रकार के निमित्त से होता है और चैतन्य का अन्वयी है. आता इथं शब्दाला अन्वयी, वर शब्द काय होता संस्कृतमध्ये? चैतन्यानुविधायी. आता इथं अन्वयी, अन्वयीचा अर्थ काय? बरं, इथं चैतन्याला अनुसरून होतो. वास्तविक पाहता अन्वयीचा अर्थ तोच तोचपणा, अर्थात चैतन्य को छोडकर अन्यत्र नहीं रहता. चैतन्याला सोडून राहील का? आपण विचार करू, महावीर स्वामींच्या जीवाचा विचार करू. मारीचीचा जीव जो होता तो महावीर स्वामींचाच जीव होता. तर त्यावेळेला त्या मारीचीचा जो जीव होता त्या जीवामध्ये चैतन्य गुण होता की नव्हता? होता. आणि नंतर महावीर जेव्हा जन्माला आले, महावीर तीर्थंकर म्हणून, तर त्यावेळेलाही त्यांच्याजवळ चैतन्य होतं की नव्हतं? मधल्या ज्या पर्यायी झाल्या त्याच्यामध्ये चैतन्य होतं की नव्हतं?
हेच आहे, काढलं आहे.
116 पान आहे.
हेच काढलंच आहे.
म्हणजे तो झाला अन्वयी. जीव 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 द्रव्य आणि त्याच्यासोबत असणारा जो चेतना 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 गुण आहे, तर तो चेतना गुण त्या द्रव्याशी अन्वयी झाला, म्हणून इथं अन्वयी म्हटलेला आहे. म्हणजे तो चेतना गुण अन्यत्र, अन्यत्र म्हणजे बाकीच्या द्रव्यांमध्ये सापडणार आहे का? पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश, काल यांच्यामध्ये सापडणार आहे का तो? नाही. आता इथं हे वाक्य लिहिलं, वह परिणाम उपयोग कहलाता है. इथं परिणाम म्हणजे पर्याय आहे. यद्यपि आत्मा बंध की अपेक्षा एक है तो भी इससे वह स्वतंत्र जाना जाता है.
जिस प्रकार स्वर्ण और चांदी बंध की अपेक्षा एक है, सोनं आणि चांदी एकत्र झाली, सोन्याचे दागिने बसवताना चांदीचा जर समजा डाग दिला असेल तर ते सोनं आणि चांदी ओळखायला येते का आपल्याला? नाही ओळखायला येत. जरी एक दिसत असली तरी सोन्याचा वर्ण आणि चांदीचा वर्ण सारखा आहे का? नाही आहे. म्हणजे त्याचा अर्थ तो भी वर्णाधिक से भेदम से उनमें काय आहे, पार्थक्य रहता है, म्हणजे वेगळेपणा आहे. उसी प्रकार प्रकृत में समझना चाहिए. म्हणजे आत्मामध्ये कर्माचा बंध तर होणार आहे, पण ते कर्माचा बंध आणि हा उपयोग हे दोन्ही गोष्टी एक नाही. सांगायचंय ताई? अब उपयोग के भेद दिखलाने के लिए आगे का सूत्र कहते हैं. वह उपयोग दो प्रकार का है, ज्ञानोपयोग और दर्शनोपयोग. ज्ञानोपयोग 8 प्रकार का है और दर्शनोपयोग 4 प्रकार का है. आता संस्कृतमध्ये 273. स उपयोगो द्विविधाः, तो उपयोग दोन प्रकारचा आहे, ज्ञानोपयोगो दर्शनोपयोगः च इति. ज्ञानोपयोग आणि दर्शनोपयोग. ज्ञानोपयोग अष्टभेदः, मतिज्ञानम, श्रुतज्ञानम, अवधिज्ञानम, मनपर्यज्ञानम, केवलज्ञानम, मति अज्ञानम, श्रुता अज्ञानम, विभंग अज्ञानम च इति. हा ज्ञानोपयोग 8 प्रकारचा सांगितला आहे. दर्शनोपयोग हा चतुर्विधः, हा दर्शनोपयोग 4 प्रकारचा, चक्षुदर्शनम, अचक्षुदर्शनम, अवधिदर्शनम, केवलदर्शनम च इति. तयाः कथम भेदः, तर आणखीन कोणते भेद आहेत का? तर त्यांचे काय भेद आहेत किंवा त्यांना काय म्हणायचं? तर साकार साकार साकारान साकार हां साकार अनाकार भेदा, साकार आणि अनाकार. पहिलं ज्ञानोपयोग होता तर ज्ञान तसं लावायचं, ज्ञानोपयोग साकार आहे आणि दर्शनोपयोग निराकार आहे. आता साकार आहे म्हणजे काय? आकाराने सहित असा नाही विचार घ्यायचा इथं साकारचा अर्थ. मग कसा आहे साकारचा अर्थ? पृथक पृथक. आता मी इथं बसलेली आहे आणि या टेबलकडे पाहिलं तर मला काय दिसलं? हा माईक दिसलेला आहे. नंतर हे पुस्तक आहे, हे याच्यावरचं वसाड आहे. तर हे पृथक पृथक करून मी जाणलं. तर इथं आकारचा अर्थ, साकारचा अर्थ काय? पृथक पृथक करून जाणणे. आणि निराकारचा अर्थ काय? आकार नाही असा अर्थ नाही होणार. निराकारचा अर्थ सामान्य प्रतिभास, फक्त आहेचा प्रतिभास.
काय आहे याची निश्चिती नाही आणि म्हणून तो झाला निराकार. तर दर्शनोपयोग हा नेहमीच निराकार असणार आहे. साकारम ज्ञानम अनाकारम दर्शनम इति, तेच सांगितलं. साकार ज्ञानम म्हणजे ज्ञान जे आहे, ज्ञानोपयोग जो आहे तो साकार आणि दर्शनोपयोग जो आहे तो अनाकार. छद्मस्थेषु क्रमेण वर्तते. छद्मस्थ कोणाला म्हणायचं? जोपर्यंत केवल ज्ञान होत नाही तोपर्यंत छद्मस्थ अवस्था राहणार आहे. केवल ज्ञान कोणत्या गुणस्थानात होते? 13व्या गुणस्थानात. मग त्याच्या आधीचे गुणस्थान किती?
12.
1 ते 12. तर 1 ते 12 गुणस्थानामध्ये सगळे जीव कोणते राहतील? छद्मस्थ राहतील. आणि या छद्मस्थांना हा ज्ञानोपयोग आणि दर्शनोपयोग क्रमाने राहणार आहे.
ते छद्मस्थ शब्दाचा नेमका अर्थ काय
कमी ज्ञान, अल्पज्ञान, पूर्ण केवल ज्ञान नाही.
अल्पज्ञानी.
ज्ञान आहे पण केवल ज्ञान नाही, पूर्ण ज्ञान नाही.
आणि इथे हे जे साकार आणि निराकार शब्द आले तर त्याला सामान्य आणि विशेष असे शब्द नाही वापरता येणार का तिथे?
साकारला विशेष म्हणता येईल, साकारला विशेष म्हणावं लागेल आणि निराकारला सामान्य म्हणता येईल.
हा, निराकारला सामान्य म्हणता येईल का असं?
कसे काय कसे म्हणते?
सामान्य म्हणजे सतचा प्रतिभास. सामान्य आपण दर्शन चेतनेची किंवा दर्शनोपयोगाची व्याख्या काय केली?
सामान्य.
सतचा सामान्य रूपाने प्रतिभास, म्हणून त्याला निराकारला सामान्य म्हणता येईल. आणि हे विशेष विशेष म्हणजेच पृथक पृथक करून जाणतो आपण, म्हणून त्याला विशेषही म्हणता येईल. ज्ञानोपयोगाला विशेष म्हणता येईल ना ताई?
ज्ञानोपयोग आणि दर्शनोपयोग. पहिल्यानं वस्तूतलं अस्तित्वाची जाणीव होते, तर अस्तित्वाची जाणीव म्हणजेच दर्शन, की पदार्थ सतरूप आहे आहे हा आहेचा प्रतिभास जो आहे तो दर्शन झाला. पण मग त्या आहेमध्ये काहीतरी आहे किंवा हे अमुक असावं, असे जे नाना विकल्प मग आपले होतात ते ज्ञानाचे. हां, म्हणून
तर त्याला सामान्य आणि विशेष मध्ये सांगता येईल का? याला सामान्य आणि विशेष शब्द लावता येईल का?
भेद करून जाणला म्हणून तो झाला निराकार.
मिथ्या ज्ञानातही ते आहे.
हा, सामान्य म्हणजे दर्शनोपयोग सामान्य आणि ज्ञानोपयोग विशेष असं म्हणता येईल का? जसं साकार निराकार लावतो आपण.
तर सामान्य याचा अर्थ तिथं सत्चा प्रतिभास.
हा,
भेद करून येत आहे.
सामान्य सामान्य धर्म नाही घ्यायचा,
नाही नाही, ते मान्य आहे.
तुमचा काय?
सामान्य गुणही नाही घ्यायचे आणि सामान्य धर्मही नाही.
त्यांचा प्रश्न काय ते विचार.
सामान्य गुणही ज्ञानाचा विषय, सामान्य धर्मही ज्ञानाचा विषय. त्यातलं फक्त सत जाणणं, सामान्य विशेष हा भेद दर्शनात नाही, हा सगळा ज्ञानातच. हां, तर दर्शनानं फक्त त्याच्या अस्तित्वाची जाणीव होते आपल्याला. मग ते अस्तित्व समजल्यानंतर मग त्याचे मग आपण नित्य आहे का अनित्य आहे, सत आहे का असत आहे, हे जे ज्ञानाचे प्रकार होतात ते विशेष झाले.
त्यांचा
म्हणून दर्शनाला सामान्य प्रतिभास असं म्हटलं, याचा अर्थ सामान्य रूपानं प्रतिभास, वस्तूतल्या सामान्य अंशाचा प्रतिभास नाही. मी काय म्हणते थोडं बारकाईने लक्षात घे. वस्तूचा सामान्याचा प्रतिभास नाही दर्शनात, सामान्य रूपानं
सामान्य रूपानं भेद भेद नाही.
नाही, बरोबर आहे.
प्रतिभास आहे.
फक्त मला हे विचारायचं की सामान्य आणि निराकार एका अर्थाने वापरता येईल का आपल्याला
हां,
नाही नाही नाही,
शब्द,
नाही, कोणता सामान्य अपेक्षित आहे तुम्हाला हे सांगा.
शब्दप्रयोग कसा वापरतो आपण? हा,
ते नाही वापरता येत.
जेव्हा आपण सामान्य प्रतिभास म्हणतो?
म्हटलंच ना, सामान्य प्रतिभासच
सामान्य धर्म.
सामान्य प्रतिभास नाही, सामान्य रूपानं प्रतिभास.
म्हटलंय, सामान्य रूपानं आहे
आता नित्य, एक,
सामान्य म्हणजे तिथं भेद भेद करून चालत
म्हणून.
सत हे सामान्य झाले, आणि जेव्हा आपण अनित्य पर्याय पाहतो तेव्हा ते विशेषात जातं.
नाही.
हां, म्हणून पर्याय विशेष, पण हे दोन्ही विकल्प दर्शनात नाही.
हा, फक्त
दर्शनात न सामान्य अंश आहे न विशेष अंश आहे.
निराकारमध्ये सामान्य रूप आहे, कल्पितच आहे.
निराकारमध्ये हो आहे ना, पण मला हे विचारायचं की मग निराकार आणि सामान्य
हा,
नाही, सामान्य रूपानं का नाही म्हणत तुम्ही, सामान्य का म्हणताय?
एका अर्थाने वापरता
मला ते समजू द्या ना पहिल्यांदा. तिथं सामान्य रूपानं ही व्याख्या आहे, सामान्य रूपाने ही व्याख्या आहे, मग सामान्य रूपानं म्हणा.
वस्तूचा सामान्य. हो, तर मग
आधी तुम्ही थोडं आधी हे
नाही, सामान्य जे
तो
लक्षात घ्या,
म्हणायचं असेल.
आला. तुम्ही सामान्य म्हणजे भेद,
हे पहा, सामान्याचा अर्थ वेगवेगळा होतो,
वस्तू सामान्य विशेषात्मक.
हो,
हां, तर हे वस्तूचे धर्म आहे. नित्य हा सामान्य अंश, अनित्य हा विशेष अंश, अशी वस्तू दोन सामान्य विशेषात्मक वस्तू मुळात आहे. आता आम्हाला त्या वस्तूला जाणायचं आहे, तर त्या वस्तूला जाणत असताना हे दोन्हीही दर्शनात नाही आले, न सामान्य अंशाला न विशेष अंशाला.
तो सामान्य अपेक्षित नाहीये.
तुम्ही प्रतिभास आणि सामान्य एक करू नका. वस्तूचा फक्त सतचा प्रतिभास, सामान्य रूपाने जो प्रतिभास होतो तो दर्शन होतो.
नाही, मी त्याच्याबद्दल वादच नाही म्हणाय.
त्याला तो
माझा प्रश्न असा आहे,
अरे साधा प्रश्न तर तुमचं बरोबर आहे ना, तुम्ही सामान्य त्याला कशाला तुम्ही गर्भितच आहे त्याच्यात.
तसं नाही आहे वाक्य.
निराकारमध्ये सामान्य अपेक्षित आहे.
हा, गर्भितच आहे ना.
मग सामान्य रूपाने व्याख्याच ती केलेली त्याची.
हा, गर्भितच आहे ते.
फक्त तुम्ही सामान्य नुसतं सामान्य नका म्हणू.
त्याला तुम्ही शब्द काही वापरा ना,
इथे हा जो साकार आणि निराकार
सरळ एक वाक्य ठेवा तुम्ही, सामान्य रूपानं प्रतिभास आणि सामान्याचा प्रतिभास या दोन मध्ये काही अंतर आहे?
फरक आहे. हा,
आहे.
हां, तर सामान्य रूपानं प्रतिभास म्हणजे दर्शन, सामान्याचा प्रतिभास म्हणजे दर्शन नाही, ते ज्ञानच आहे.
मग चेतना होते ती, चेतना होईल ना मग.
जाईल.
सामान्याचा प्रतिभास
चेतनेच्या व्याख्या काय आहे?
ज्ञान चेतना होईल ती पण.
होणं ही ज्ञानच, विशेषाचा प्रतिभास होणं ही ज्ञानच.
नाही नाही, मुख्य चेतना जी आहे
पण सामान्य रूप हे ज्ञानाचं विशेषण करायचं आहे, चेतनेचं विशेषण करायचं आहे. सामान्य रूपानं पाहणं, वस्तूचे धर्म नाही पाहायचे त्याच्यात. वस्तू सामान्य विशेषात्मक आहे, पण आम्ही पाहणार कशानं आहो? आमची दृष्टी जेव्हा दर्शनाची आहे तेव्हा फक्त आम्हाला सत दिसते, त्याला सामान्य म्हटलं. याचा अर्थ सामान्य अंश नाही. सामान्य अंश आहे नित्य, एक तत् सत. विशेष अंश आहे अतत वगैरे त्याच्या उलटे.
हे शेवटी ज्ञानाचेच पर्याय आहे.
हां,
सामान्य रूपानं प्रतिभास आणि विशेष रूपानं प्रतिभास. अरे का प्रतिभास शेवटी ते ज्ञानाच होतं ना.
सामान्य रूपाने
हा फक्त एवढंच आहे, सामान्य रूपानं प्रतिभास आहे म्हणून
चेतनेचे
त्याला दर्शन
त्याला दर्शन
झाले ते,
उपयोग म्हटलं.
म्हटलं.
मग ते ज्ञान ते
चेतनेचे झाले ते
हा, चेतनाचेच आहे ते.
चेतनेचे आहे, पण सामान्य रूपाने प्रतिभास हा दर्शन उपयोग आहे.
दर्शन उपयोग आहे.
पण चेतना म्हणजेच ज्ञान आहे.
नाही, नुसतं ज्ञान नाही आहे, ज्ञान आणि
हा.
चेतना म्हणजे ज्ञान, दर्शन आणि ज्ञान आहे ना.
दर्शन आहे. ज्ञान आहे, दोन मिळून आहे.
ते का घ्यावं लागतंय दोन मिळून?
चेतना म्हणजे वस्तूचा प्रतिभास आधी चेतन,
क्रमानं आहे
आधी
हा वस्तूचा प्रतिभास, मग तो प्रतिभास दोन रूपानं होतो, मग त्या दोन रूपाला ही दोन नावं आली.
ते ठीक आहे,
हा आहे, वस्तूचा प्रतिभास हे सुद्धा जाणणं आहे, हे सुद्धा जाणणंच आहे की नाही? वस्तूचा सतचा प्रतिभास.
नाही, जाणं नाही, दोन्ही आलं.
पण मग ज्ञान आणि दर्शन अलग अलग झाले कसं काय ना?
प्रतिभासात दर्शन आणि ज्ञान दोन्ही आलं.
हा
दोन्ही आले.
वस्तूचा प्रतिभास जेव्हा म्हणतो तेव्हा दोन्ही आले, दर्शन आणि ज्ञान.
हा, ज्ञान आहे आणि दर्शनही आहे.
हां, पण तो जेव्हा तुम्ही तो प्रतिभास भेट कराल मग ते नाही, भेट
तो ज्ञानात गेला, तो ज्ञानोपयोगात गेला.
दर्शन उपयोग आहे ना
केला तरी दर्शन आधी ज्ञान भेट करा आणि मग बाकीचे सत्यानंतर जे भेट कराल ते ज्ञानात जाईल.
बाकीचे.
दर्शन कधी ज्ञानात नाही जात.
दर्शन गुण आणि ज्ञान गुण दोन वेगवेगळे गुण आहेत आत जीवाचे.
हे जाणण्याची प्रक्रिया, चेतन करायची, अनुभव करायची प्रक्रिया दोन रूपानं आहे. एक नुसत्या सतरूपानं प्रतिभास होणं आणि मग ती कोण आहे.
विशेष रूप.
आता आपल्या आत्म्यात सत आहे का नाही? आत्मा सत आहे ना? तर सत मानलं तर त्याला आत्मा नाव नाही येत, मग त्याला सत नाव आलं. आणि जेव्हा आपण म्हणू हा आत्मा सत आहे तेव्हा ते ज्ञान झालं.
बरोबर.
तुम्ही जेव्हा त्याच्यात सतमध्ये प्रकार करता मग तिथं ते ज्ञान झालं. म्हणून ज्ञानाला सविकल्प म्हटलं, साकार म्हटलं आणि दर्शनाला निराकार म्हटलं.
बरोबर.
याचा अर्थ आकार येत नाही. एक मुळात चूक आपली तिथं आहे. आपल्याला वाटते ज्ञानात साकार आहे म्हणजे ज्ञेयाचे आकार आले ज्ञानात, असं नाही. ज्ञेयाचे आकार ज्ञेयातच आहे. त्या ज्ञेयाच्या आकार रूपानं ज्ञान पर्याय परिणमले तेव्हा त्याला साकार म्हटलं. जेव्हा त्या ज्ञेयाच्या रूपानं पण चेतनेची पर्याय परिणत होत नाही तोपर्यंत ते दर्शन आहे. म्हणून मी प्रवेशिकेची परिभाषा केली की दोन अवग्रहाच्या पूर्वी जे होईल तो दर्शन, तोपर्यंत दर्शन झालंच पाहिजे असं नाही. आता समजा आपण जाणलं की हा स्पीकर आहे, हा फार चांगला आहे, स्पीकर आहे हा अवग्रह झाला, पण चांगला आहे हेही ज्ञानच आहे. मग ते ज्ञानातून ज्ञान, ज्ञानातून ज्ञान होत राहते. पुन्हा जेव्हा अवग्रहावर येऊ आपण तेव्हा आधी नियमाने दर्शन होईल. ते पुढे येणार आहे आता आपल्याला, जेव्हा अवग्रह ह्या येईल तेव्हा.
निरावरणेषु युगपत् पूर्वकाल
भाविना अपि
भाविनापि
दर्शन ज्ञान
दर्शनाज्ञानस्य प्रायुपन्यासः अभ्यर्हितात्वात्. जे निराकार आहे आता याच्यामध्ये कोण श्रेष्ठ आहे असं म्हटलेलं आहे. यद्यपि दर्शन पहले होता है तो भी श्रेष्ठ होने के कारण सूत्र में ज्ञान को दर्शन से पहले रखा है. सम्यक ज्ञान प्रकरणात् पूर्वं पंचविधो ज्ञानोपयोगो व्याख्यातः. इह पुनः उपयोग ग्रहणात् द्विपर्यायः अपि गृह्यते इति अष्टविध इति उच्यते. हे जे सम्यक ज्ञानाचे प्रकरण झालं, म्हणजे पहिल्या अध्यायामध्ये 5 प्रकारचे ज्ञान आणि 3 प्रकारचे अज्ञान याचा आम्ही व्याख्या केलेली आहे असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून स्पष्ट रूपाने ती सांगितलेली आहे असं सांगितलं आहे तिथं. आता 273 पाठीमागच्या पानावर आहे, 117 दोन वाक्य, 273 पॅराग्राफ. वह उपयोग दोन प्रकार का है, ज्ञानोपयोग और दर्शनोपयोग. ज्ञानोपयोग 8 प्रकार का है, मतिज्ञान, श्रुतज्ञान, अवधिज्ञान, मनपर्यज्ञान आणि केवल ज्ञान. हे सम्यक ज्ञान आहेत, हे पहिल्या अध्यायात येऊन गेलेले आहे. मती अज्ञान, मती श्रुत अज्ञान और विभंग अज्ञान हे 3 ते पण होऊन गेलेले आहेत पहिल्या अध्यायात. दर्शनोपयोग 4 प्रकार का है, चक्षु दर्शन, अचक्षु दर्शन, अवधि दर्शन और केवल दर्शन. इन दोनों उपयोगों में से किसे कारण से भेद है? या दोन याच्यात कशाने भेद आहे? छडालामध्ये खूप सुंदर सांगितलं ना त्यांनी. काय सांगितलं? तास भेद दो है परोक्ष नाही, ते याचे भेद आहे, दर्शनाचे नाही आहे, चेतनेचे नाही आहे, ते प्रमाणाचे भेद आहे. समाधान, साकार और अनाकार के भेद से इन दोनों उपयोगों में भेद है. दर्शनोपयोग म्हणजे काय? निराकार, आणि ज्ञानोपयोग म्हणजे साकार. साकार ज्ञानोपयोग है और अनाकार दर्शनोपयोग है. ये दोनों छद्मस्थों में क्रम से होते हैं. हे महत्वाची गोष्ट आहे. एकदा दर्शनोपयोग झाला की त्याच्यानंतर ज्ञानोपयोग काही काळपर्यंत राहू शकेल. त्याचं असं आहे की ह्या माईकचं ज्ञान झालं म्हणजे माईकचं ज्ञान करत आहोत आपण, तर त्यावेळेला आधी सतचा प्रतिभास होईल तो दर्शनोपयोग, आणि मग हा माईक आहे, मग त्याचं आणखीन काय काय ज्ञान, तो काळा आहे, आवाज चांगला आहे, याला बटन आहे, याची लांबी किती आहे, छोटासा आकार आहे, हे सगळं ज्ञानोपयोगात होईल. आणि आता ह्या माईकचं ज्ञान सोडून समजा आपण पुस्तकाकडे वळलो तर त्यावेळेला पुन्हा अवग्रह होणार आहे. आणि म्हणून तिथं दर्शनोपयोग होईल. आणि मग ह्या पुस्तकाची जी जी माहिती घेत राहू आपण, विशेष माहिती, तर ती अवग्रह, इहा, आवाय, धारणा या रूपाने घेतली तर मतिज्ञान होईल. आणि हे पुस्तक सेंगन मंदिरचं आहे, हे माझं आहे, हे चांगलं दिसते, हे करतो, तर ते श्रुतज्ञान होईल. म्हणजे मतिज्ञानातून श्रुतज्ञानही होऊ शकतंय. आणि जोपर्यंत या पुस्तकाबद्दलचं ज्ञान चालू आहे तोपर्यंत ज्ञानोपयोग राहील. आणि आता ह्या पुस्तकाचं ज्ञान सोडून आपण पुन्हा दुसरीकडे वळलो, आता या पिशवीकडे वळलो, तर पुन्हा आधी दर्शनोपयोग होईल आणि मग ज्ञानोपयोग होईल. म्हणून छद्मस्थांना हा ज्ञानोपयोग हा उपयोग कसा आहे, क्रमाने आहे. और आवरण रहित जीवों में युगपद होते हैं. आवरण म्हणजे आवरण असणारे कर्म दोन आहेत. कोणते दोन कर्म आहेत आवरण असणारे? दर्शनावरण आणि ज्ञानावरण. तर आवरण रहित म्हणजे ज्या जीवाजवळ हे दोन कर्म नाहीत, त्यांचा क्षय झालेला आहे, असे जीव कोणते आहेत? असे जीव केवल ज्ञानी, त्यांना मात्र हे दर्शनोपयोग आणि ज्ञानोपयोग युगपद होतो, त्याच्यामध्ये भेद राहत नाही, क्रम राहत नाही. यद्यपि दर्शन पहले होता है, पहिल्यानं काय होतो? दर्शनोपयोग, आणि मग होतो ज्ञानोपयोग. मग श्रेष्ठ कोण? वास्तविक दर्शनोपयोग श्रेष्ठ पाहिजे होता, परंतु हा दर्शनोपयोग आहे हे ज्ञानोपयोगानं सांगितलं.
काय म्हटलं?
हा दर्शनोपयोग आहे हे ज्ञानोपयोगानं सांगितलं.
म्हणजेच मी तेच म्हणत आहे ना की जाणण्याची क्रिया जी आहे त्या सत्चा प्रतिभासामध्ये जाणण्याची क्रिया आहे, ज्ञानामध्ये ज्ञानोपयोगामध्ये विशेष जाणण्याची प्रक्रिया.
म्हणून ज्ञानोपयोग श्रेष्ठ झाला. नाही नाही नाही, तसं नाही आहे, तसं नाही आहे.
अरे मला सांगा तुम्ही,
दर्शनोपयोग जाणत नाही
पहिल्याने कोण झालं?
एक मिनिट, आपल्या ह्याच्यात आहे आगमामध्ये की प्रत्येक गुणावर, आत्म्याच्या आनंद गुणावर प्रभाव कोणाचा आहे? ज्ञानाचा आहे.
चेतनेचा आहे.
चेतना म्हणजेच ज्ञान आहे, ज्ञानाचा प्रभाव.
हे पहा, असं असं एक म्हणजे एकतर्फी घेत,
हा, म्हणजे कुठलाही गुण जर
एक
असा एकांत नाही घेता येत, असा एकांत घेता येत नाही.
घ्या, एक मिनिट, हा
प्रत्येक जीवाच्या प्रत्येक गुणावर चैतन्याची छाया आहे, बरोबर आहे?
हा,
नाही नाही, सांगा, प्रत्येक गुणावर वीर्य गुणाची देखील छाया आहे. वीर्य गुण असल्याशिवाय ते गुण हेच नाही होत नाही. म्हणून म्हणजे ज्या वेळेला केवल ज्ञान होते त्यावेळेला अनंत वीर्य तिथं त्याच वेळेला प्राप्त होते. की अनंत वीर्य म्हणजे ती शक्ती असल्याशिवाय ते ज्ञानही ते पेलू शकत नाही.
हे जे सगळ्या आणि अशी छाया आहे जरी म्हटलं आपण, नाही नाही तरी देखील नाही नाही विवक्षा प्रत्येक वेळेला वेगळी घ्यावं लागते.
हा या नाही, ठीक आहे ना, प्रत्येक गुणाचं कार्य वेगळं आहे, बरोबर आहे,
हे छाया शब्द लागत नाही तिथं, काही गरज नाही छाया शब्द लावायची.
नाही त्यांनी सरांनी
एक लक्षात घ्या की प्रत्येक गुणाची प्रत्येक समयाला पर्याय सुरू आहे, बस.
पर्याय वेगळे आहे, बरोबर.
आणि अनंत गुणाच्या अनंत पर्यायी एका वेळी सुरू आहे,
एका वेळी आहे.
हो, ते नाही म्हणत मला ते नाही म्हणायचं. प्रत्येक गुणावर ज्ञान गुणाचा प्रभाव आहे की नाही?
असं नाही म्हणता.
मग काय म्हणताय?
ज्ञान गुणाच्या द्वारे त्याचं ज्ञान होते,
ज्ञान होते
हा,
हां, ते ज्ञेय आहे.
म्हणून प्रभाव आहे हे नाही म्हणता येत.
प्रभाव नाही आहे.
बाकीचे गुण ज्ञेय आहे, ज्ञानमय नाही. त्या बाकीच्या गुणाला जाणणारं ज्ञान आहे, हां, बस.
ज्ञानच आहे.
हां,
जाणणारं ज्ञानच आहे.
हम्म.
विशेषार्थ उद्या.
निज
निधि निज में बताई, यह अनंत उपकार है, उसके लिए जिनवाणी माँ को वंदना शतबार, वंदना शतबार है।
यह.
वाणी के।